राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 11 जून 2024, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 970 क्विंटल, कमीत कमी दर 2250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2885 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3510 रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक 250 क्विंटल, कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3510 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 549 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3110 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी मित्रांनो आज थोडीशी आवक घटली मित्रांनो. या ठिकाणी आज आवक 11,293 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 3100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.